सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे कै रामराव किसनराव भेंगाळ पाटील यांच्या 20व्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथील हनुमान मंदिराच्या सभागृहामध्ये हबम वाणीभूषण सौ सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव रामराव भेंगाळ, सचिव श्री अंकुशराव रामराव भेंगाळ, उपाध्यक्ष सौ आनंदीताई भास्करराव भेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया भेंगाळ व समस्त भेंगाळ परिवाराकडून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विठ्ठल महाराज शिंदे, उल्हास महाराज शिंदे, माधव महाराज व्यवहारे, मृदुंगाचार्य भांगर महाराज, हबप पद्माकर वाव्हळ, जयराम महाराज, रेखा शिंदे, अशोक गडदे, हबप रमेश बुवा सेनगावकर, लक्ष्मण महाराज, ज्ञानेश्वर शिंदे, गौरव गवळी यांच्या वाणीने कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिओम योगा ग्रुप हिंगोलीचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक व कोळसा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हबप सौ सोनालीताई फडके यांनी आपल्या सुमधुर वाणीतून भगवंतांचे गुण गायले. तसेच आपल्या मुलामुलींना मोबाईल पासून दूर ठेवावे, त्यांच्या हातात ज्ञानेश्वरी द्यावी, यामुळे मुलं मुली संस्कृत होतील. तसेच श्री भास्करराव भेंगाळ यांनी कोळसा या दुर्गम भागात शिक्षणाची गंगा आणायचे मोलाचे असे काम केले आहे. यासाठी त्यांना जीवनामध्ये खूप संघर्ष करावा लागला. शिक्षणाचे असे मौल्याचे काम करत असताना त्यांना त्यांची पत्नी सौ आनंदीताई भेंगाळ, त्यांचे बंधू श्री अंकुशराव भेंगाळ तसेच कुटुंबातील सर्व भेंगाळ परिवारांनी खूप कष्ट करून इवलेशे शिक्षणाचे रोपटे लावली व त्या रोपट्याचे वटवृक्षांमध्ये रूपांतर करण्याचे काम केले आहे. हा एक प्रकारचा परमार्थच आहे, असे हबप सौ सोनालीताई फडके यांनी आपल्या कीर्तनातून सांगितले. प्रतिनिधी केशव अवचार, सेनगाव, हिंगोली.